नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या देशामध्ये जे लक्ष लागलं आहे आपल्या सगळ्यांचंच, ते उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक होती आहे, ही निवडणूक 9 सप्टेंबरला होणार आहे आणि 18 ऑगस्टपर्यंत त्याची उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे एकंदरीतच या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीकडे लक्ष लागलं आहे. ते का लागलं आहे, तर जगदीप धनखड जे आहेत त्यांनी अगदी अचानक आपल्या या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. खरं तर राजीनामा देताना त्यांनी आपल्या प्रकृतीचं कारण सांगितलेलं होतं, पण विरोधकांना अजिबात हे मान्य नाही, कारण विरोधक असं म्हणत होते की मोदी आणि धनखड यांच्यामधलं जे एक वॉर आहे त्यामुळे धनखडांना हा राजीनामा द्यावा लागला किंवा मोदींच्या दबावामुळे तो द्यावा लागलेला आहे आणि त्यामुळे विरोधक आणि मोदी सरकार यांच्यामध्ये खूप जुंपली आणि आता त्यानंतर ते जे रिक्त पद आहे त्याच्यासाठीची ही निवडणूक होतीये 9 सप्टेंबरला. आता या निवडणुकीकडे लक्ष का लागलंय? एक तर पंतप्रधान narendra modi असतील किंवा amit shah असतील, कुठलीही निवडणूक असू द्यात किंवा एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री नेमणं असू द्यात, राष्ट्रपतीची नेमणूक असू द्यात, उपराष्ट्रपती पदाची नेमणूक असू द्यात, कायमच ज्याला आपण म्हणतो narendra modi हे अत्यंत गुगली टाकतात किंवा सिक्सर मारतात. म्हणजे इतकं अनपेक्षित नाव आपल्या पुढे येतं की ज्याचा विचार हा विरोधकांनी सुद्धा केलेला नसतो. त्यामुळे आता या उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीबाबत नेमकं मोदी शहा हे काय निर्णय घेणार, ते कुणाला उमेदवारी देणार, याकडे खरं तर गेल्या महिना दीड महिन्यापासून लक्ष लागलेलं होतं. या NDAच्या सातत्याने बैठका सुद्धा झाल्या. या बैठकांमध्ये 4 नावं जी आहेत ती आघाडीवर होती. ही नावं कोणती तेही मी तुम्हाला सांगतो. एकतर थावरचंद गेहलोत हे कर्नाटकचे राज्यपाल आहेत, ओम माथुर जे सिक्कीमचे राज्यपाल आहेत, शेषाद्री चारी जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आहेत आणि चौथं नाव म्हणजे गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत हे जाट समाजाकडनं येतात. त्यामुळे असं खूप 15-20 दिवसापूर्वी बोललं गेलं सुद्धा की narendra modi हे कदाचित जाट कार्ड खेळतील या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मध्ये, पण तसं होताना दिसलेलं नाही. कारण NDAचा म्हणूयात किंवा मोदी सरकारचं आपण उमेदवार म्हणूयात, उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी जे नाव घोषित झालेलं आहे ते आहे cp radhakrishnan. cp radhakrishnan हे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि ते मूळचे दक्षिणेकडचे आहेत. त्यामुळे cp radhakrishnan यांच्या नावाची घोषणा ही मोदी सरकारने केलेली आहे, ज्याची निवडणूक आता 9 सप्टेंबरला होणार आहे. आता तुम्ही म्हणाल एवढं याच्यामध्ये चुरशीचं काय आहे किंवा याच्यामध्ये तुम्ही काय म्हणताय की narendra modiंनी गुगली टाकली आहे, सिक्सर मारली आहे, असं काय आहे या नावामध्ये? तर एक तर मुळामध्ये ही जी निवडणूक आहे ही बिनविरोध व्हावी यासाठी भाजपकडनं पूर्ण प्रयत्न केले जात आहेत. राजनाथ सिंग असतील, त्यांनी आत्ता जे सगळे खासदार आहेत या खासदारांना एक तर त्यांनी फोन केलेला आहे, त्याचबरोबर त्यांनी खरगे जे आहेत, mallikarjun kharge काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांना सुद्धा ते प्रत्यक्ष भेटलेले आहेत आणि ही निवडणूक बिनविरोध करा किंवा बिनविरोध व्हावी अशी अपेक्षा त्यांनी या सगळ्यांकडे बोलून दाखवलेली आहे. आता काय होतंय हा मुद्दा आहेच, कारण विरोधी पक्ष जो आहे तो उमेदवार देण्याच्या बाबतीमध्ये आग्रही आहे. ही बिनविरोध होता कामा नये अशी एक भूमिका जी आहे ती इंडिया आघाडीची आहे. म्हणूनच मी म्हणलं की narendra modiंनी जे नाव काढलेलं आहे समोर ते विरोधकांसाठी गुगली आहे, विरोधकांसाठी असं म्हणूयात की एक सिक्सर मारल्यासारखी आहे. ते नाव म्हणजे cp radhakrishnan. आता cp radhakrishnan आहेत तमिळनाडूचे, म्हणजेच दक्षिणेकडचे. आता दक्षिणेकडून किंवा तमिळनाडूमधनं विशेषतः उपराष्ट्रपती हे जर cp radhakrishnan झाले तर ते पहिले उपराष्ट्रपती असतील जे तमिळनाडूतनं येतात. त्यामुळे एकतर या नावाला खूप महत्त्व आहे. दुसरं जर आपण या सगळ्याचा विचार केला तर हे नाव narendra modi आणि amit shah यांनी का पुढे आणलेलं आहे याचा आपण जर विचार केला तर याला पार्श्वभूमी आहे ती म्हणजे दक्षिणेकडचं राजकारण. म्हणजे दक्षिणेकडे आज किती झालं तरी आता भाजप हळूहळू मुसंडी मारतोय, पण दक्षिणेमध्ये तेवढं अजून भाजपचं जे प्राबल्य आहे ते म्हणावं तितकं नाही आहे. परंतु हीच तर राजनीती आहे किंवा हीच तर रणनीती आहे की राधाकृष्णन यांचं नाव समोर आणून एक दक्षिणेकडच्या राजकारणावर एक पकड निर्माण करण्याचा प्रयत्न हा या नावाच्या आडून होऊ शकणार आहे. दुसरी गोष्ट, या नावामुळे आता विरोधकांमध्ये अडचण ही येणार आहे आणि त्यातून तमिळनाडूकडनं दक्षिणेकडनं अडचण जर झाली तर ती DMK पक्षाची होणार आहे. DMK म्हणजे अर्थात stalin यांचा तो पक्ष आहे, ज्याला आपण द्रविड मुन्नेत्रम कळघम हा जो पक्ष म्हणतो DMK, या पक्षाची ही अडचण होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. DMKकडे आत्ता आपण लोकसभा राज्यसभा असे दोन्हीचे जर का सदस्य बघितले तर जवळपास 32 ते 34 सदस्य हे DMKचे आहेत. म्हणजे उद्या जर का इंडिया आघाडीने एखादा उमेदवार दिला तर याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण होईल ती DMKची, कारण cp radhakrishnan हे तमिळनाडूकडचे आहेत. शेवटी भाषिक एक ज्याला आपण म्हणतो भाषिक प्रेम आणि अस्मिता या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणून राधाकृष्णन यांच्या उमेदवारीकडे बघितलं जातं आहे. आणि जर राधाकृष्णन यांच्या विरोधामध्ये जर आपल्या सदस्यांनी मतदान केलं, एखाद्या म्हणजे इंडिया आघाडीचा जो उमेदवार उभा होईल त्याच्या बाजूनी जर मतदान केलं आणि राधाकृष्णन यांच्या विरोधामध्ये जर मतदान झालं तर DMKला याचा फटका बसू शकतो. तो फटका असा बसू शकतो, दोन मार्गांनी बसू शकतो. एक तर stalin यांचं या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या वेळी त्यांचे जे सदस्य आहेत ते फुटण्याची शक्यता ही अधिक प्रमाणामध्ये असू शकते असं बोललं जात आहे. जर विरोधात मतदान करण्याचा जर फरमान stalin यांनी काढलं तर DMK मधले सदस्य फुटू शकतात, जे की राधाकृष्णन यांना मतदान करतील. दुसरा त्यातला एक भाग असा आहे की पुढची जी काही विधानसभा आहे या विधानसभेच्या दृष्टीनं DMKला याचा सगळ्यात मोठा तोटा होईल किंवा फटका बसेल. तो कसा, तर शेवटी आपल्यातला एक उमेदवार जेव्हा आज उपराष्ट्रपती पदासाठी जातो आहे एक नाव, आणि त्याला विरोध केलाय, मी जे मगाशी म्हटलं की अस्मिता, इथे अस्मितेचा प्रश्न आहे आणि ही अस्मिता लोकांमधली जागरूक होऊ शकते, ज्याचा फटका हा DMKला आगामी विधानसभेमध्ये बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या गोष्टीकडे ही चाल जी आहे ही अचूक पद्धतीनं खेळण्यामध्ये narendra modi असतील, amit shah असतील, हा उमेदवारी निवडीमध्ये जे मी म्हटलं की सिक्सर मारली आहे त्यांनी, ती अशा पद्धतीने सिक्सर मारण्याचा प्रयत्न याच्यातनं आपल्याला बघायला मिळतो. आता दुसरी जो यातला बाजू जी आहे ती बाजू अशी आहे की आत्तापर्यंतचा जो काही राष्ट्रपती पदासाठीचा असेल किंवा उपराष्ट्रपती पदासाठीचा असेल, जर तो इतिहास आपण बघितला तर तो इतिहास असा आहे की भले सरकारने एखादं नाव निश्चित जरी केलेलं असलं राष्ट्रपती पदासाठी, उपराष्ट्रपती पदासाठी, तरी विरोधी पक्षातल्या सदस्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे. अगदी 2007 असेल, 2012 असेल, 2017 असेल, 2022 असेल. आता 2007चा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला हे बघायला मिळतं की 2007मध्ये प्रतिभा पाटील होत्या. तुम्हाला आठवत असेल महाराष्ट्रातनं बाळासाहेब ठाकरे यांनी प्रतिभा पाटलांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल अशा पद्धतीची एक भूमिका घेतलेली होती. त्यानंतर 2012चा जर आपण विचार केला तर माझ्या मते प्रणव मुखर्जी यांचं नाव पुढे आलेलं होतं आणि त्यांनासुद्धा विरोधकांनी पाठिंबा दिलेला होता. 2017मध्ये आपण जर बघितलं तर रामनाथ कोविंद यांचं नाव पुढे आलं, त्यांना सर्व पक्षांनी पाठिंबा दिलेला होता. आणि 2022मध्ये जर आपण बघितलं तर ते आत्ताचे ज्या आपल्या राष्ट्रपती आहेत मुर्मू यांना सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिलेला होता. त्यामुळे या पद्धतीचा एक इतिहास सुद्धा राहिलेला आहे. आणि मी जो हे इतिहास तुम्हाला सांगण्यामागचं कारणही असंच आहे की आत्ताच्या या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मध्ये एक चर्चा अशी झाली धनखडांना घेऊन आणि त्याच्यामध्ये शिवसेनेने प्रचंड मोठा जोर पकडलेला होता. म्हणजे संजय राऊत सातत्याने असं म्हणत होते की धनखड आहेत कुठे, धनखड गायब झालेले आहेत, धनखडांना गायब केलं गेलेलं आहे. हा सगळा वक्तव्य आपण ऐकलेली आहेत आणि त्यामुळे एक गोष्ट अशी वाटली होती की शिवसेना जी आहे ती इंडिया आघाडीच्या बाजूने जाईन, पण जेव्हा राधाकृष्णन यांचं नाव समोर आलेलं आहे तेव्हा पहिली प्रतिक्रिया संजय राऊत यांची जर आपण बघितली तर ती प्रतिक्रिया ही पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक आहे. संजय राऊत काय म्हणालेत की cp radhakrishnan हे एक चांगले व्यक्ती आहेत आणि आत्तापर्यंत ते कुठल्याही वादामध्ये अडकलेले नाही आहेत. याचाच अर्थ जर आपण थोडासा याचा ताणायचा प्रयत्न केला हा अर्थ, तर शिवसेना या निवडणुकीच्या वेळी राधाकृष्णन यांच्या बाजूनी मतदान करू शकते, अशी देखील स्थिती आपल्याला यावेळी बघायला मिळते. म्हणजे दोन ठिकाणी आपण बघतोय, एक DMKची अडचण राधाकृष्णन यांच्या नावाने झाली आहे, कारण विरोधात मतदान केलं तर फटका आपल्याला बसेल आणि बाजूनी मतदान करणं इंडिया आघाडीमुळे उघड उघड करणं शक्य होणार नाही अशी स्थिती आहे. आणि शिवसेनेच्या बाबतीमध्ये जरी मोदी सरकारचा विरोध असला तरी उमेदवार बघून जी काही एक शिवसेनेची परंपरा राहिली आहे की तो जर उमेदवार तितका चांगला असेल तर त्याला मतदान करणं, अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेची राहिली आहे. त्यामुळे याच्यामध्ये निश्चित रूपाने या दोघांच्या बाबतीत विचार केला तर तो सकारात्मकतेकडे जातो. अजून एक दिवस पूर्ण हातामध्ये आहे, त्यामुळे इंडिया आघाडीकडनं कुठलं नाव समोर येतंय का हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जर बिनविरोध निवडणूक झालीच तर त्यामुळे जी परंपरा आत्तापर्यंतची ज्या पद्धतीने राखली गेलेली आहे ती तशी राखली जाईल असंही म्हणायला हरकत नाही आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.